Jammu काश्मीरच्या राजौरीमध्ये मुसळधार पावसामुळे नद्या नाले तुडुंब भरून वाहू लागलेले आहेत. राजौरीमध्ये नद्याच्या प्रवाहामध्ये काही लोक अडकल्याची माहिती मिळते. लोकांना वाचवण्यासाठी हेलिकॉप्टरची मदत घेतली जाते आणि इथे बचाव कार्य सध्या राबवलं जात आहे. एकंदरीतच उत्तर भारतामध्ये पावसाचा जोर हा वाढलेला आहे. जम्मू काश्मीरच्या राजौरीमध्ये मुसळधार पाऊस बरसतोय आणि त्यामुळे नद्या नाले तुडुंब भरून वाहू लागलेले आहेत. राजौरीमध्ये नदीच्या प्रवाहामध्ये काही लोक अडकलेत आणि त्यांना वाचवण्यासाठी आता हेलिकॉप्टरची मदत घेतली जाते. तर राजौरीमध्ये नदी प्रवाहात काही जण अडकलेले आहेत आणि त्यांना वाचवण्यासाठी सुखरूप बाहेर काढण्यासाठी आता स्थानिकांच्या मदतीसह बचाव कार्य राबवलं जात आहे. हेलिकॉप्टरची मदत घेतली जाते. नदीचा प्रवाह प्रचंड वाढलेला आहे. दुसरीकडे पावसाचा अलर्ट सुद्धा जारी करण्यात आलेला आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर खबरदारी घेतली जाते. मात्र काही जण नदीमध्ये अडकलेले आहेत आणि त्यांना आता वाचवण्यासाठी हेलिकॉप्टरच्या सहाय्यानं हे बचाव कार्य राबवलं जात आहे.
वो अपनी जान पे खेल के लोगों की जान बचा रहे हैं और इसमें प्रॉपर मॉनिटरिंग के साथ सभी टीम, चाहे वो प्रशासन की टीम है, पुलिस की टीम है, आर्मी अथॉरिटीज है, सबको यहाँ पे रोपिंग किया गया ताकि किसी भी कीमत पे हम किसी की जान को ना।
तर अधिकाऱ्यांनी या सगळ्या संदर्भातली माहिती दिलेली आहे. कशा पद्धतीनं सध्या बचाव कार्य सुरू आहे याची माहिती ते देत होते. प्रवाहात अडकलेल्या लोकांना वाचवण्याचे अथक प्रयत्न सध्या सुरू आहेत. इथे नदीच्या काठावर अनेक गावं आहेत आणि दररोजचाच प्रवास करत असताना काही जण अडकलेत. तर जम्मू काश्मीरच्या राजौरीमध्ये मुसळधार पाऊस बरसतोय आणि पावसामुळे नद्या नाले तुडुंब भरून वाहू लागलेले आहेत. राजौरीमध्ये नदीच्या प्रवाहात काही लोक अडकलेत आणि सध्या त्यांना वाचवण्याचं हे बचाव कार्य सुरू आहे. हेलिकॉप्टरची मदत घेतली जाते, तसंच स्थानिक लोक सुद्धा या बचाव कार्यामध्ये सहभागी झालेले आहेत. 2 ते 3 जण सध्या अडकलेले आहेत असं कळतंय आणि त्यांना वाचवण्यासाठी हेलिकॉप्टरची मदत घेतली जाते. नदीचा प्रवाह प्रचंड वाढलेला आहे आणि तातडीनं त्या अडकलेल्या सगळ्यांना सुखरूप बाहेर काढण्यासाठी अथक प्रयत्न सुरू आहेत.